नाशिक परिमंडळ दोन कार्यक्षेत्रात हद्दपार गुन्हेगार तपासणी विशेष मोहिमेत एकूण एकशे बावीस गुन्हेगार तपासणी करण्यात येऊन हद्दपार आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या तीन गुन्हेगारांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत यांनी दिली आहे.
परिमंडळ दोन अंतर्गत मागच्या तीन दिवसामध्ये तडीपार गुन्हेगार तपासणीच्या संदर्भामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आठ पोलीस स्टेशन अंतर्गत एकशे बावीस तडीपार केलेल्या गुन्हेगारांना चेक करण्यात आलेलं आहे. यामध्ये काही इसम या ठिकाणी आम्हाला आढळून आलेले आहेत. त्याच्यामध्ये साहिल पोशा उपनगर पोलीस स्टेशन, किरण बिटवा उर्फ रम मल्हार इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि Ravi Gajanan Gawali M I D C चौकी हे तडीपार केलेले आरोपी ह्या विशेष मोहिमेमध्ये आम्हाला नाशिक सिटीमध्ये वास्तव्यास करत असताना आढळून आले. त्याच्यामुळे त्यांच्यावरती तडीपारीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याबद्दलचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारे जी कारवाई आहे ही भविष्यामध्ये देखील परिमंडळ दोन अंतर्गत चालू राहणार आहे. सदर कारवाईमध्ये Ambad A C P, Nashik road A C P तसेच सर्व पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय आणि डी बीचे पथक यांनी कामगिरी केलेली आहे. परिमंडळ दोन अंतर्गत कायदा व सुव्यवस्था व शांतता अबाधित राहण्याच्या अनुषंगाने यावर्षी आठ लोकांना तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. प्रत्येकाचं क्रिमिनल रेकॉर्ड या ठिकाणी बघून त्यांच्यावरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये इंदिरानगर पोलीस स्टेशनचं एक इसम आहे, देवळाली कॅम्पचे दोन इसम आहेत, उपनगर पोलीस स्टेशनचे एक इसम आहे, अंबड पोलीस स्टेशनचे दोन इसम आहेत आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे दोन इसम आहेत. परिमंडळ दोन अंतर्गत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी एम पी डी ए, मोक्का, तडीपार या अंतर्गत अशीच कारवाई पुढे देखील चालू राहणार आहे.
मालाविरुद्ध, शरीराविरुद्धचे गुन्हेगार तडीपार तसेच घातक हत्यारे, अग्निशस्त्र बाळगून गुन्हे करणारे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करून दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारांना अचानकपणे कोम्बिंग, ऑल आउट नाकाबंदी इत्यादी कारवाईत चेक करून घरझडत्या घेऊन तसेच डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून परिणामकारक अशी कारवाई करण्यात आली. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई नियमित सुरू राहणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.